नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत मित्रांनो. तर आज तुम्ही बघत आहात Buddhagaya महाबोधी विहार येथे गेल्या 10 दिवसापासून, 10 ते 11 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. ते आंदोलन सुरू कशामुळे तुम्हाला मी सांगतो मित्रांनो. ते आंदोलन सुरू आहे कारण आपल्या बौद्ध महाबोधी विहार म्हणजेच Buddhagaya येथे सगळ्या तिथं ब्राह्मणांची सत्ता झालेली आहे. ते सगळं बुद्धविहार ब्राह्मणांच्या हाती गेलं आहे. ते बुद्धविहार आपल्या बौद्धांच्या हाती आलं पाहिजे, कारण सगळे A to Z मंदिरं जेवढे सम्राट अशोकाने 84,000 स्तूप बांधले होते ती सगळीची सगळी स्तूप ही मंदिराच्या स्वरूपात आली. पण आपण काय बोललो नाही, कारण का? कारण हा भारत पूर्ण जाती धर्माचा देश म्हणून आपण शांत राहिलो. पण जे आपले बौद्ध स्थळ आहेत, आताही पुरावा आहे, त्याचाही देखील त्यांनी धर्मांतर करण्याचं ठरवलेलं आहे. तर प्रत्येक बौद्ध स्थळावर त्यांनी ब्राह्मणचा माणूस बसवलेला आहे. तर आपण पूर्ण इतिहास जाणून घेऊया, कशामुळे हे आंदोलन चालू आहे, का चालू आहे. चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहा, तुम्हाला सगळं मी सांगेल. चला व्हिडिओला सुरू करूया. भारतातील सर्वात मोठे बोधगया महाविहार धोक्यात. आमचे विचार, आमचा धम्म वारसा. मग हे ब्राह्मण ट्रस्ट आणि लाल चिवराचे RSS वादी बनावट भिक्खू आले कुठून? BMTC Bodhgaya Mahavihar की ब्राह्मण ट्रस्ट हटाव, धम्म बचाव. आठवडाभरापासून सुरू असलेल्या देशव्यापी आंदोलनाचा भाग हा भाग व्हा. Buddhagaya येथे बसलेल्या सर्व बौद्ध भिक्षू आणि आंदोलनकर्त्यांना पाठिंबा द्या. लाखोच्या संख्येने या मित्रांनो इथं. मित्रांनो, आता आपल्याला जागा होण्याची गरज आहे, कारण प्रत्येक मंदिराचा हा पुजारीच असतो, ब्राह्मणच असतो. प्रत्येक मंदिराचा पुजारी हा ब्राह्मण असतो. प्रत्येक चर्चचा मेन म्हणजे फादर असतो आणि प्रत्येक जैन मंदिराचा जे असतो ना, तर प्रत्येक धर्माचा आपला आपला एक पुजारी असतो म्हणा. पण बौद्ध धर्मामध्येच ब्राह्मण हे कसे काय घुसले हे आपल्याला प्रश्न विचारणं गरजेचं आहे मित्रांनो. तर हे बौद्ध स्थळ आहेत ना, ते बौद्धांच्या हातीच आले पाहिजेत. ते बौद्धांच्या हाती काय आहेत, कशामुळं नाही आहेत, हे प्रश्न आपण विचारले पाहिजे. त्यामुळे आपण रस्त्यावर येऊन आंदोलन केले पाहिजेत. त्यामुळे रस्त्यावर उतरा. गेल्या 10 ते 11 दिवसापासून आपले भंते, बौद्ध भंते हे बाहेर देशातून येऊन आणि आपल्या भारत देशातले सुद्धा आंदोलन करत आहेत तिथे. तर आपण स्वतंत्र आणि सात्विक जबाबदारी, आस्था हा मर्म ढोंग कोणासाठी? धम्म हक्काच्या दायऱ्यामध्ये सहभाग धर्माचा कशाला? आज लाचार व्हाल, उद्या पिढी गुलाम बनवाल. म्हणून आज छाती ठोकपणे संघर्ष करा आणि पहा उद्या वादळ क्रांतीचं निर्मिलेलं पाहाल. आपली ही Buddhagaya आपण मनुवाद्यांच्या हातून सोडवले पाहिजे, कारण हे Buddhagaya एक पवित्र स्थान आहे, आपलं श्रद्धास्थान आहे. या श्रद्धास्थानी आपल्या तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे. म्हणून हे ज्ञानप्राप्ती झालेलं ठिकाण आपण सगळ्या आंदोलनकर्त्यांनी मिळून सोडवलं पाहिजे, बौद्धांकडे आणलं पाहिजे.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे आहे 10व्या दिवसाचं आपल्या बौद्ध भिक्षूंचं आंदोलन. 10वा दिवस चालू आहे, तरी अजून भारतीयांचं लक्ष नाही यांच्याकडे. अहो सरकारचं जाऊ द्या, साधं या न्यूज चॅनलचं सुद्धा आपल्या बौद्ध बांधवांकडे लक्ष नाही, बौद्ध अनुयायांकडे, बौद्ध भंतेंकडे. आणि आपले जे Buddhagaya भटा ब्राह्मणाच्या हातामध्ये जात आहे, गेलेले आहे, ती परत बौद्धांच्या हातात येण्यासाठी एवढं मोठं आंदोलन सुरू आहे, तरी पण कुठल्याच न्यूज चॅनलचं लक्ष इकडं लागलेलं नाही आहे. इथं प्रत्येकजण आलेला आहे, प्रत्येक जाती धर्माचा, प्रत्येक जाती धर्माचे लोक आलेले आहेत. प्रत्येक बाहेरच्या देशामधनं, थायलंड, जेवढे जेवढे बौद्धांचे देश आहेत ना, तेवढ्या तेवढ्या देशातनं लोक आलेले आहेत. कारण आपल्याला Buddhagaya ही ब्राह्मण मुक्त करायची आहे. ही Buddhagaya फक्त आणि फक्त बौद्धांच्या हातीच गेली पाहिजे, यासाठी हे आंदोलन सुरू आहे.
मित्रांनो.
हा भट ब्राह्मण काय बोलतोय नक्की आहे का? हा भट ब्राह्मण बोलतोय की हे सगळे 5 पांडव आहेत जे महाभारतामध्ये लढले, ते हे 5 पांडव. आणि हे सगळे 5 पांडव नसून बुद्ध तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्या आहेत आणि तेही महा.
पंडित जी, सॉरी, ये जगह कौन सी है?
ये पांच पांडवों की जगह है।
हाँ जी,
ये पांडवों की जगह है।
पांडवों की।
पांडवों की।
पांडवों से मतलब कैसे जुड़ी हुई है बुद्ध से?
ये यहाँ पिंडदान करने आए थे, जो महाभारत में जो मारे गए
पांडव। हाँ जी,
हाँ जी,
थे
हाँ जी, हाँ जी, हाँ जी।
पिंडदान करने आए थे।
जी हाँ, उन्हीं के लिए पिंडदान करने आए थे गया में।
अच्छा।
अच्छा।
ऐकलं मित्रांनो, हा भट ब्राह्मण बोलतोय की इथं गौतम बुद्ध येऊन गेले जे हे 5 पांडवाला पिंडदान करण्यासाठी. तथागत भगवान गौतम बुद्ध हे साक्षात अंधश्रद्धेच्या विरुद्धात होते. ते सायन्सबद्दल आपल्याला माहिती सांगायची आणि हा बोलतोय भगवान गौतम बुद्ध हे पिंडदान करण्यासाठी आले होते या 5 पांडवासाठी. बघा काय ब्राह्मणीकरण करण्यात येत आहे आपल्या बौद्ध स्थळांचं, तुम्ही बघा. हे बघा मित्रांनो, कशा प्रकारे आंदोलन चालू आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. हे बौद्ध भंते काय बोलतात नक्की ऐका मित्रांनो. बघा मी तुम्हाला दाखवतोय.
अन्याय है बुद्धिस्ट लोगों के साथ में कि जहां बुद्ध भगवान ज्ञान प्राप्त हुआ वो स्थान ही बुद्धिस्ट के हाथ में नहीं है। तो बुद्धिस्ट का दान आता है, बौद्ध लोग परब मेहनत से एक एक रुपया आके दान देता है। काय के लिए देता है कि यहाँ से बुद्ध धर्म का प्रचार हो, यहाँ से बुद्ध धर्म का किताबें लोगों को जाए, बुद्ध का उपदेश फैले। यहाँ कोई आ गया तो उसको खाना मिले, कोई दो चार लामा गुरु आ गया तो उसको खाना मिले।
ये कमेटी किसी को खाना भी नहीं देती. अगर हम जाए तो हमको भी खाना नहीं मिलेगा वहां.
हे बघा मित्रांनो, तुम्ही ऐकले आता बौद्ध भिक्षू काय बोलले. जेवढा काही पैसा येतो, जेवढा काही बौद्ध लोक दान करतात, तो सगळा पैसा तो भटा ब्राह्मणाकडे जातो. इथे कोणाकडेच राहत नाही. इथे पैसा राहायला पाहिजे, कारण याने धम्म प्रचार होतो. कोणी आलं तर त्यांना आपण भोजनदान देऊ शकतो, कोणी अनाथाला आपण मदत करू शकतो, पण तसं कुठे राहत नाही. सगळा पैसा हा कुठे जातो ते बौद्ध भिक्षूंनी सांगितलेलंच आहे. तर मित्रांनो, खूप म्हणजे खूप कठीण संकटामध्ये आपलं बौद्ध विहार म्हणजे महाबौद्ध Buddhagaya हे खूप म्हणजे खूप धोक्यामध्ये आहे. हे आपल्याला सोडवायचं आहे. हे एकत्र येणं फार गरजेचं आहे आपल्या सगळ्यांना. करतोय आंदोलन शांतीने, धम्म अनुयायी आमचा महाविहार आमच्या ताब्यात द्या. विषारी वेलीने जखडले बोधिवृक्षाला, त्यातून त्याची सुटका करा. बुद्धाच्या धम्म नेहमीच झटतो मानव कल्याणासाठी, आता त्याचा वारसा जतन करण्यासाठी बौद्ध उपासकांनो तुम्ही झटा. केलं जातंय अतिक्रमण महाबोधी महाविहारावर, ते रोखण्यासाठी प्रत्येकाने आवाज उठवा. हे धम्म अनुयायांनो, हे धम्म अनुयायांनो उठा आणि महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा धागा व्हा. पसरू द्या जगात शांती आणि म्हणा बौद्धांचा महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन. बोधगया मुक्ती आंदोलनात भारतातील आणि विदेशातील बौद्ध भिक्षू पोहोचले आहेत. आता तुम्ही कधी पोहोचताय भारतीय बौद्धांनो, बौद्ध अनुयायांनो? बौद्ध भिक्षू तर पोहोचली, पण बौद्ध अनुयायी कधी पोहोचणार आहेत? लवकर लवकर पोहोचा, कारण हे आंदोलन आपल्या न्याय हक्कासाठी लढण्याचं आहे, आपल्या धर्माला वाचवण्यासाठी आहे. बुद्ध धम्म हा वाचला पाहिजे, हा भारतातला मूळ धम्म आहे. तर हा भारत देशातला मूळ धम्म हा वाचला पाहिजे. धर्म नाही, हा धम्म आहे, मानवता शिकवणारा. मित्रांनो, राजकीय पक्ष बाळासाहेब आंबेडकर यांचा पक्षांनी वंचित बहुजन आघाडी या पक्षाने पाठिंबा दिलेला आहे. या महाबोधी विहार म्हणजेच Buddhagaya विहार हे वाचवण्यासाठी आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. तर यांनी हे प्रयत्नसुद्धा केले पाहिजे की प्रत्येक तालुक्यामधनं एक ना एक ट्रेन सोडले पाहिजे आपल्या बौद्ध अनुयायांसाठी तिथे पोहोचण्यासाठी. एवढा प्रयत्न करा, नाहीतर आपले बौद्ध अनुयायी खंबीर आहेत, त्यांनी कोणाच्या राजकीय पक्षाच्या भरोशावर राहू नये. स्वतःच्या स्वखर्चाने तिथे पोहोचा, त्या आंदोलनाला समर्थन द्या. ते आपले मेन धर्मस्थान आहे बौद्धस्थान, नक्कीच ते बौद्धस्थान आपल्या बौद्धांच्या हातात येऊ द्या, एवढेच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
कोणत्याही राजकीय पक्षाच्या नादी लागू नका. आज आपण म्हणतो की ते राजकीय पक्ष आपल्याला देतील, पण नाही, ते देतील तेव्हा देतील, पण आपण आपलं लढलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. बुद्धाला देव करणं ब्राह्मणाचा हा डाव जुना आहे. कोटी देव पैदा करून आजही बुद्धाला देव करण्याचा प्रयत्न सुरू आहे. ब्राह्मण पुजारी चालते व्हा, महाबोधी महाविहार खाली करा. हे आंदोलनामध्ये सगळे सहभागी व्हा, सगळ्यांना शेअर करा की Buddhagaya वाचवण्यासाठी खूप म्हणजे खूप जोरदार आंदोलन चालू आहे. देश विदेशातील बौद्ध भिक्षू येऊन तिथे आंदोलन करत आहेत, तर आपणही त्या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे, एवढंच मी सांगू इच्छितो. तर चला व्हिडिओ बघितला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? माहितीपूर्वक वाटला तर आंदोलनमध्ये उभा राहा. पूर्ण देशातून जगभरातून भंतेजी येत आहेत, तिथं आंदोलन करत आहेत. गेल्या 10 दिवसापासून तिथं आंदोलन, ठिय्या आंदोलन म्हणजेच तिथं बसून आंदोलन करत आहे. की असं नाही की घरी जाऊन आले बसले, तिथं बसून आंदोलन 10 दिवसापासून तिथेच बसून आहेत भंतेजी. तर आपण पण आंदोलन केले पाहिजे. ते भंतेजी आंदोलन करताय म्हणले आपण का शांत बसलोय? तो त्या धर्म, बौद्ध धर्म काय फक्त त्यांचा एकट्याचाच आहे का? आपला पण आहे ना, मग आपण पण त्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. तर मी तुम्हाला लाखोच्या संख्येने सांगतोय, जागृत व्हा. आपलं आंदोलन हे शांततेतच करायचं आहे. कुठलाही संघर्ष करायचा आहे पण तो संघर्ष शांततेत करायचा, कारण बाबासाहेबांनी प्रत्येक संघर्ष हा शांततेमध्ये केलेला आहे. कुठलाही संघर्ष हा त्यांनी कोणाला हानी पोहोचेल असा केलेला नाही, पूर्ण शांततेपणे त्यांनी संघर्ष केलेला आहे. आपल्याला पण शांततेमध्ये संघर्ष करायचा आहे. म्हणून लाखाच्या संख्येने Buddhagaya येथे सगळ्यांनी जावा आणि सगळ्यांनी त्या आंदोलनाला समर्थन द्या, एवढंच मी सांगतो. चला व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इतरांनाही कळू द्या की आपल्या Buddhagaya हे बौद्ध महाबौद्ध विहार धोक्यात आहे, ते वाचवण्यासाठी आपल्या रस्त्यावर उतरणं गरजेचंच आहे. तर सगळ्यांनी लाखोच्या संख्येने हा व्हिडिओ शेअर करा, हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो. चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीमध्ये. चला, नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय संविधान. चला बाय.